नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामधील सुका कडबा. या कडब्याचे जे काय रेट आहेत, शेकडा दर कसा आहे, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. सांगोला भागाच्या आसपास जे मंगळवेढा भाग असतील त्याच्यामध्ये नुसत्या पावसाळ्या पाण्यावर येणारा जे काही ज्वारी असते, ज्वारीचा कडबा हा चवीला चांगला असतो, जनावरे चांगल्या पद्धतीने गोड लागला म्हणून खातात. तर जाणून घेऊयात या कडब्याचे रेट याबद्दल माहिती.
बिगर पाण्यात असल्यामुळे खाते.
कसा सध्या शेकडा कडबा कसा आहे?
2500 रुपये.
2500 रुपये शेकडा. एक पेंडी दाखवा जरा, कशा आहे काय. किती असते ताट एका?
एवढ्या ताट कोण मोजायला?
25-30 का जास्त होतात? बरं, घरपोच मिळेल का? किती अंतरापर्यंत घरपोच येणार काय?
12 किलोमीटर अंतर आहे.
हा, 12 किलोमीटर अंतर आहे.
10-12 किलोमीटर पर्यंत. आणि तिथून पुढे असेल तर एक्स्ट्रा चार्ज लागणार.
हा, एक्स्ट्रा चार्ज लागणार.
म्हणजे 25 रुपये पिंडी चालू आहे म्हणायचं, 25 रुपये शेकडा. कसा होता मग शेकडा?
हा बोला.
कसा आहे शेकडा?
हा, हे असं केलं काय?
किती?
800 आहे कडबं, 2200 रुपये आहे इथं जाग्यावर.
जाग्याला 2200 रुपये, म्हणजे 22 रुपये पिंडी म्हणायचं.
हा, 22 रुपये पिंड आहे.
बरं, 800 कडबा बसतोय एका गाडीत.
हा हा
आणि लांब म्हणलं तर एक्स्ट्रा चार्ज वाढणार का मग?
हा, वाहतूकीचा खर्च वाढणार त्याला.
बरं, इथं जाग्यावर असेल तर 2200 रुपये.
2200 रुपये इथे द्यायचं झालं तर जाग्यावर 2200 रुपये.
बरं, बाहेर जायचं म्हणलं तर तिचा रेट वाढणार परत.
त्याचं बरोबर वाढलं.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
दिसलं का सगळं? आणि आम्हाला बघायला मिळू द्या पुन्हा संध्याकाळी.
भेटणार भेटणार, बघाय भेटणार तुम्हाला. मित्रांनो, 2000, 2200, 2500 असा शेकडा प्रमाणाचा रेट चालू आहे. मंगळवेढा या भागामध्ये फक्त पाऊस पडल्यानंतर पेरणी करतात, त्यानंतर त्याला पाणी वगैरे काही देत नाहीत. नुसतं पावसाच्या पाण्यावर हा कडबा आपल्याला भेटतो. ज्वारी उगून येते. कसा आहे शेकडा? रेट कसा आहे?
रेट 26-27.
हा,
2600-2700 रुपये. किती बसते एका पिकअप मध्ये?
800.
800 पेंड्या बसतात.
हॅलो. नाही,
कसा आहे शेकडा दर? शेकडा कसा चाललाय आता?
3000 रुपये.
3000 रुपये.
फोटो तरी तो बघितलं नाही, मोबाईल फिरवायला लागला.
अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर सांगोला बाजारात भेट दिलीत तर अशा प्रकारे बोलेरो पिकअप, 407 टेम्पो, असे वेगवेगळ्या वाहनामध्ये 800, 1000, 1200 पेंड्याचा सेट मिळेल तुम्हाला. त्या जागेवर तुम्हाला रेट जास्त सांगतात, परंतु 2000, 2200, 2300 रुपये प्रमाणे तुम्हाला शेकडा दर चालू आहे. आणि इथून जर तुम्ही जास्त अंतरने घेऊन जाणार असाल तर जे काय वाहतूक खर्च आहे तो तुम्हाला वाहतूक खर्च द्यावा लागतो. कसा आहे मग दर?
हा, गावावरनं सांगा लागतं तर हो.
कसा आहे तुमचं? हा, इथं जागा सांगा, जागा जर कसं आहे जागेवर जर
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर.
तुमचं आहे ना?
हा, ड्रायव्हर आहे मी, गाडी म्हणून आलोय.